नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. सो तर तुमची Riyanshi पण खूप मजेत आहे, खूप हेल्दी आहे. तर सो गाईज, सगळ्यात पहिले मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल आणि आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जा आणि आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि म्हणजे तुम्हाला असेच माझे छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील. तर गाईज, तुम्हाला तर माहिती आहे, वातावरणावरनं तुम्हाला वाटत असेल की मी कुठे आहे, तर मी आहे माझ्या गावाला आहे. मस्त अशा सुंदर अशा रम्य फ्रेश वातावरणामध्ये मी आहे. मी आणि आपलं बाळ देखील आहे आणि आम्हाला खूप खूप इथे छान वाटते, खूप मस्त वाटते. तर खूप फ्रेश फील करतोय आम्ही. तर तुम्हाला तर माहिती आहे आपला नववा महिना हा चालूच आहे. तर नववा महिना लागला आहे म्हणजे प्रत्येकाला माझ्याबद्दल प्रश्न पडलेले असतील, इवन मला स्वतःला देखील पडलेले आहेत आणि आपले घरातले वगैरे किंवा आजी वगैरे आपली जी जुनी लोकं आहेत त्यांना देखील प्रश्न पडलेला असतो. तर थोडक्यात बोलायचं तर ह्या विषयावरती आजचा व्लॉग आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला मी काही गोष्टी, काही जे सिमटम्स आहेत त्याला संकेत बोलता येईल किंवा काही जी लक्षणे आहेत ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे याच्यामध्ये, की माझ्या बाबतीत काय काय कुठले कुठले सिमटम्स झाले. जसं की बोलायला गेलं तर हे आहे ओल्ड वाईब्स व्हिडिओ, या विषयावरती मी करते. जसं की मला आधी पण कमेंट आली होती की Riyanshi जेंडर प्रेडिक्शनबद्दल व्हिडिओ पोस्ट करतात, जेंडर प्रेडिक्शनबद्दल व्हिडिओमध्ये त्याच्यामध्ये काय काय सिमटम्स होते तुला किंवा काय कसं सगळं तुझ्या बाबतीत काय होतं, तर हे मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करणार आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे ही जी व्हिडिओ आहे ती कोणीही सिरियसली घेऊ नका, कारण की हिचं सायन्ससोबत काहीही कनेक्टिव्हिटी नाही आहे. एक गंमत म्हणून, एक मज्जा म्हणून आपण ही व्हिडिओ बनवतोय. तर प्लीज ही एक गंमत म्हणूनच व्हिडिओ घ्या. म्हणजे कधी कधी जुन्या लोकांचे अंदाज खरे व्हायचे तर किंवा कधी नाही पण व्हायचे, पण आता आपल्या बाबतीत बघू काय घडते. आणि तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येकाला वाटतं जेव्हा आपण प्रेग्नेंट असतो, जे म्हणजे हर एक प्रेग्नेंट लेडीला वाटतं, समोरच्या लोकांपेक्षा आपल्याला पण वाटतं की आपण जे आपल्या पोटात बाळ वाढवतोय ते नक्की काय आहे, म्हणजे मुलगा आहे की मुलगी आहे, किंवा ते कसं होणार आहे, बाळाच्या बाबांवर जाणार आहे किंवा बाळाच्या आईवर जाणार आहे, की म्हणजे ते कसं असणार आहे, शांत असणार आहे की मस्तीखोर असणार आहे, असे अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात. तसे मला पण पडतात आणि माझ्यासोबत माझ्या आजी वगैरे यांना पण वाटतं की पोटावरून हिला काय होईल काय नाही. तर थोडक्यात मी आपल्या पारंपरिक जे लक्षणं आहेत ती आणि ओल्ड वाईफ ज्याला बोलतात त्याच्या संदर्भात मी आता हे तुम्हाला स्पष्टीकरण देते की माझ्या बाबतीतले सिमटम्स काय होते ते. ठीक आहे, तर आता आपण काउंटिंग तर तुम्ही कराच, मुलगा की मुलगी, तर माझे सिमटम्स कोणाशी कनेक्टेड आहे ते तुम्हाला माहिती पडेल. ठीक आहे, तर व्लॉग आपला तुम्ही कंटिन्यू बघा. तर फ्रेंड्स, आता आपण वळूया आपल्या पहिल्या सिमटम्सकडे. म्हणजे पहिलं संकेत काय माझं, तर ते तर आपण आता पहिला पॉईंट घेऊया, तो म्हणजे फूड क्रेविंगचा. तर फूड क्रेविंगच्या बाबतीत बाबतीत जर बोलायचं झालं तर असं सगळे बोलतात की जर त्या प्रेग्नंट लेडीला गोड खायची जर इच्छा झाली, जर ती जास्त गोडच खात असेल जशी ती प्रेग्नंट राहिल्यापासून, तर गोड खाल्ल्यावरती बोलतात की मुलगी असते. आणि जर बाळाच्या आईला तिखट, चटपटीत, मसालेदार असं चमचमीत खायची जर इच्छा झाली तर बोलतात की मुलगा असतो. तर माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मला गोड बिलकुल म्हणजे बिलकुल आवडत नव्हतं. मला गोडवरती इच्छा पण नव्हती. मला गोड बघून उलटीसारखं व्हायचं. तर गोडच्या बाबतीत माझं झिरोच आहे, मला गोड नाही आवडायचं. फक्त आपल्या एट मंथच्या लास्टला मी गाजरचा हलवा खाल्ला आणि आईस्क्रीम खायची तेवढंच. पण जास्त जसं बघायला गेलं तर मला पहिल्यापासून आंबट, चटपटीत, तिखट, मसालेदार असंच मला आवडतं. म्हणजे चटपटीत जास्त आवडतं मला. तर हा पॉईंट जातो आहे आपला, म्हणजे म्हणतात चटपटीत खाल्लं, तिखट खाल्लं तर ही जी क्रेविंग आहे ती जाते मुलाकडे. मग हा जो पॉईंट आहे तो जाणार आहे आपला बेबी बॉयकडे. ओके, तर चटपटीत तिखट खाते म्हणजे आहे आपल्याला हा, म्हणजे हा पॉईंट आपला बेबी बॉयकडे जातो. ठीक आहे, तर ही झाली आपली फूड क्रेविंग. तर गाईज आता आपण आपला फर्स्ट पॉईंट झालेला आहे, तर आता आपण आपला घेऊया सेकंड पॉईंट. तर सेकंड पॉईंटमध्ये असं म्हणतात, ते तुम्हाला मी सांगते, ते म्हणजे एफ एच आर म्हणजे फिटल हार्ट रेट. म्हणजे आपण प्रेग्नंट राहतो तेव्हा बेबीची जी हार्टबीट असते त्याच्यावरती पण काही लोकं म्हणजे बघतात की तो पण सिम्पटम्स कशाशी कनेक्टेड आहे तो. तर असं म्हणतात की जर बाळाची जी हार्ट रेट आहे ती जर एकशे चाळीसच्या जर खाली असेल तर तो मुलगा असतो असं बोलतात, आणि एकशे चाळीसच्या जर वर असेल तर ती मुलगी असते. तर माझ्या बाबतीत म्हणजे माझ्या ज्या सोनोग्राफी झाल्या त्याच्यामध्ये माझ्या स्टार्टिंगची जे सोनोग्राफी आहे त्याच्यामध्ये वन सिक्स्टी अशीच हार्ट रेट आलेली आहे. One sixty B P M म्हणजे पर मिनिटला तेवढीच हार्ट रेट आलेली आहे. आणि आता जी माझी लास्ट सोनोग्राफी झालेली आहे जशी की सेवन मंथची, तर त्याच्यामध्ये माझा वन फिफ्टी वन बाळाचं हार्ट रेट होतं. तर कुठं असं ते वन फोर्टीच्या खाली पण नाही आहे. तर ही जी हा जो माझा सिम्पटम्स आहे तो जातो it's a baby गर्लकडे जातो, कारण की वन सिक्स्टी प्लस माझी हार्टबीट होती, मोस्ट ऑफ वन फोर्टीच्या खाली आलेली नाही आहे. तर हा पॉईंट आपण जातो आपला बेबी गर्लकडे. ठीक आहे, तुम्ही बघितलं की आत्ता आपल्या बॉयला एक पॉईंट आहे आणि गर्लला एक पॉईंट झालेला आहे, म्हणजे आपल्या तसे दोन पॉईंट झालेले आहेत. त्याच्यानंतरचा आपला जो थर्ड पॉईंट आपण घेऊया तो म्हणजे मॉर्निंग सिकनेसचा. तर मॉर्निंग सिकनेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर असं बोलतात की जर बाळाच्या आईला जास्त जर मॉर्निंग सिकनेस असेल तर ती मुलगी असते आणि जर कमी असेल तर तो मुलगा असतो. मॉर्निंग सिकनेस म्हणजे मला तर हमेशा व्हायची उलटी, तुम्हाला तर माहिती आहे, सकाळी मला मळमळ व्हायची, अजूनपर्यंत होते कधी कधी, आता थोडी कमीच आहे, पण मला कंटिन्यू सेवन एट मंथपर्यंत मळमळ मला व्हायचीच, मला उलट्या पण व्हायच्याच. तर म्हणजे माझं हे कुठं कमी नाही, असं म्हणतात कमी असेल तर बेबी बॉय असतो आणि जास्त असेल तर बेबी गर्ल असते. तर माझा हा जो पॉईंट आहे मी एकदम सरळ आणि प्रामाणिक सांगते की तो माझा पॉईंट जातो म्हणजे it's a baby गर्लला, कारण की मला खूप जास्त मळमळ आणि उलटी चालूच होती. तर हा पॉईंट गेलेला आहे आपला बेबी गर्लला, म्हणजे बेबी गर्लचे झालेले टू पॉईंट्स, बॉयचे झालेले एक पॉईंट. ठीक आहे.
जाऊया आपल्या फोर्थ पॉईंटकडे, तो म्हणजे आहे लिनिया नायक्रा, म्हणजेच प्रेग्नन्सी लाईन. तर असं म्हणतात की जर प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे प्रेग्नन्सीच्या थर्ड ट्रायमास्टरमध्ये काय होतं की आपल्याला अशी लाईन येते पोटाची येते, म्हणजेच जर ती लाईन जी आहे आपली म्हणजे खालच्या बाजूने जर बेंबीपर्यंत जर झिगझॅग म्हणजे ती आली असेल तर म्हणतात की ती तर मुलीचं लक्षण असतं असं बोलतात. आणि जर तीच लाईन जर आपल्या खालच्या भागापासून बेंबीच्या पण वर वरपर्यंत जाऊन जर ती छातीला जर पूर्ण टच होत असेल तर म्हणतात की जर ते बेबी बॉयचं लक्षण असतं. तर माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मला जी लाईन आली, जी प्रेग्नन्सी लाईन जी मला आलेली आहे ती मला खालच्या भागापासून म्हणजे छातीपर्यंत येऊन ती पूर्ण टच झालेली आहे. आणि जसं डार्क पण नाही लाईट पण नाही, एकदम मीडियम आहे आणि ती सरळ आली आहे, मला कुठेही ती अशी झिगझॅग वगैरे नाही आहे. तर हा जो माझा पॉईंट जातो तो जातोय बेबी बॉयकडे. ठीक आहे. तर आता आपला पाचवा पॉईंट बघूया. तर पाचवा पॉईंट असा आहे ती म्हणजे स्लीपिंग पोझिशन, म्हणजे झोपायची आपली जागा, म्हणजे आपण कुठल्या साईडला झोपतो ते. तर असं बोलतात की जर बाळाची आई डाव्या कुशीवर जर झोपत असेल, ॲक्च्युली डॉक्टर काय सांगतात कधी पण की आपल्याला झोपायचं आहे ते आपल्याला डाव्या कुशीवर जास्तीत जास्त आपल्याला प्रयत्न करायचा की झोपण्याचा. पण कसं आहे कधी कधी आपल्याला झोप तशी येत नाही, मला तर येतच नाही की मला ह्या कुशीवर पण नाही त्या कुशीवर पण नाही, खरं बोलायचं झालं तर. आणि बोलतात की जर डाव्या कुशीवरती जर बाळाची आई झोपत असेल तर बोलतात ती बेबी गर्ल असते, आणि जर उजव्या कुशीवर झोपत असेल तर ती असते बेबी बॉय. तर मला एकदम तुम्हाला खरं खरं सांगायला आवडेल की मला जी खरंच झोप लाग लागायची ती म्हणजे उजव्या कुशीवरती. ॲक्च्युली दोन्ही कुशीवरती नाही लागायची, पण जर मला असं वाटायचं की मी डाव्या कुशीवर झोपायचा खूप प्रयत्न करायची, कारण की असं म्हणतात की जर डाव्या कुशीवरती आपण झोपतो त्याच्याने बेबीला चांगला ब्लड फ्लो भेटतो, ऑक्सिजन भेटतं आणि चांगलं असतं, जेवण पण डायजेस्ट होतं आपलं. तर पण मला कधीच डाव्या कुशीवरती झोप आली नाही पूर्ण फर्स्ट टू नाईन मंथपर्यंत मी कधीच डाव्या कुशीवरती अशी एकदम बिंदास झोपले नाहीच आहे. तर मला जी खरोखर अशी चांगली जर झोप लागली असेल तर ती लागलेली आहे उजव्या कुशीवरती. तर हा जो पॉईंट तो आपला जातोय बेबी बॉयकडे जातोय. ठीक आहे, पण डाव्या कुशीवर झोपायचं असतं. आपण जाऊया आपल्या पॉईंट नंबर सिक्सकडे, म्हणजेच त्याच्यामध्ये आहे पोटाचा आकार. तर तुम्हाला तर माहिती आहे की आता बरेचसे लेडीज किंवा आपल्या आजी वगैरे किंवा कोणीही आपल्याला पोट बघून बोलतात की नाही नाही हिचं पोट ना असं आहे तर हिला मुलगाच होईल, हिचं पोट असं छोटं आहे किंवा काय तर हिला मुलगी होईल. म्हणजे पोटावरून पण आपल्याला लोक खूप नोटीस करतात की पोटाच्या आकारावरून काही काहींना असं कळतं किंवा कधी कधी त्यांचे अंदाज खरे पण होतात किंवा काही काही वेळा खोटे पण होतात. पण एक असतं ना ओल्ड वाईब्समध्ये, तर त्याच्यामध्ये मी हा पण पॉईंट ॲड केलेला आहे. तर हा पॉईंट ॲड करायचं कारण म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की लवकरच कळेल आपल्याला की मुलगा आहे की मुलगी आहे ते. पण याच्या आधी जर बघायला गेलं तर माझं पोट असं मोठं वगैरे का दिसत होतं त्याच्या ह्याच्यावरती मी एक व्हिडिओसुद्धा बनवला होता. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, तुम्हाला समजून जाईल की पोट मोठं आणि छोटं असं का दिसत होतं. तर ते तर आत्ता खरं बोलायचं तर आपण रिसेंटलीमध्ये जसं दिसते त्याच्यावरून आपण नोटीस करूया. मला तर असं म्हणतात की जर जी प्रेग्नेंट लेडी आहे तिचं पोट जर पुढेच असेल आणि पाठीमागून जर ती दिसत नसेल की ती प्रेग्नेंट आहे, म्हणजे पूर्ण फ्लॅट आहे, जसं तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये की माझं जे पाठीमागून काहीच वाटत नाही की मी प्रेग्नेंट आहे म्हणून, पूर्ण माझा फ्लॅट साईड आहे, म्हणजे वाटत नाही पाठीमागून जर मला कोणी बघितलं तर कोण बोलणार नाही की मी प्रेग्नेंट आहे. आणि माझं जे पोट आहे ते सगळं पुढच्याच दिशेला आहे. तर म्हणतात की तो जो आकार आहे पोटाचा, तो जो शेप आहे तो बेबी बॉयसारखा आहे असं सगळे म्हणतात. आणि जर पोटाचा आकार जर असं गोल असेल पुढे पण आणि पाठून पण ती लेडीज वाटत असेल की ती प्रेग्नेंट आहे तर ती असते बेबी गर्ल असते असं बोलतात. तर माझा पोटाचा जो शेप आहे तो सगळा पुढच्या साईडलाच आहे, पाठीमागून मला काही असं वाटत नाही की मी प्रेग्नेंट आहे, दुसऱ्यांना पण वाटत नाही. तर हा जो पॉईंट माझा जातोय तो जातोय तो बेबी बॉयकडे जातोय, ठीक आहे. तर आणि ह्याच्यावरची जी व्हिडिओ आहे माझ्या पोटावरून ती तुम्ही नक्की बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तर आता आपण जाऊया आपल्या सेवन पॉईंटकडे. तो आहे म्हणजे आपल्या हेअर्सच्या बाबतीत, म्हणजे हेअर्स ग्रोथ झाले की केस, म्हणजे केस गळाले की केस वाढले असं. तर बोलायला गेलं तर माझे केस जास्त गळत नव्हते, म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा माझे केस आहेत ना ते पातळ झाले होते खूप खालून, कारण की तुम्हाला तर माहिती आहे मी बिफोर प्रेग्नन्सी खूप काय काय करायची, म्हणजे स्मूथनिंग केअरिंग वगैरे केलं होतं, तर त्याच्यामुळे पण मे बी ते होत असतील हेअरफॉल. तर इतके हेअरफॉल नाही व्हायचे, पण स्टार्टिंगला तीन महिन्यामध्ये माझे एक केस खूप पातळ झाले होते खालचे हे, पण असे इतके हेअरफॉल झाले म्हणजे तेव्हाच झाले थोडे थोडे मला असं वाटते, कारण की नीट मी केअर करत नव्हती त्या टायमामध्ये, त्या पिरियडमध्ये. तर असं बोलतात की जर हेअरफॉल झालं तर बेबी गर्ल असते आणि हेअरची जर चांगल्या प्रकारे जर ग्रोथ झाली तर बेबी बॉय असतो. तर खरं बोलायचं तर माझं स्टार्टिंगला फोर्थ मंथपर्यंत केसांची खूप हेअरफॉल झाली होती, थर्ड ते सा साडेतीन चार महिन्यापर्यंत. तर हेअरफॉल झाला म्हणजेच बोलतात की बेबी गर्ल असते. आणि त्याच्यानंतर माझ्या केसांचं टेक्स्चर तुम्ही बघू शक बघू शकता की असे खूप बाउन्सी वाटतात. तर मी ह्याच्यामध्ये कन्फ्यूज आहे, पण खरं बोलायला गेलं तर गेली गेली तर स्टार्टिंगला थोडंसं हेअरफॉल झालं होतं, केस पण पातळ झाली होती. तर हा जो पॉईंट आहे तो जातो बेबी गर्लला, तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर आता गाईज आपण जाऊया आपल्या पॉईंट नंबर एटकडे, तो म्हणजे आहे ड्यू डेट. तर ड्यू डेट असं म्हणतात की जर मुलगा असेल तर तो आपल्या ड्यू डेटच्या पहिल्या जन्माला येतो आणि जर मुलगी असेल तर ती आपले पूर्ण नऊ महिने नऊ दिवस घेते, म्हणजेच चाळीस हप्त्यांपर्यंत ती डिलिव्हरी होते प्रेग्नेंट लेडीची. याच्यामध्ये माझ्या केसमध्ये बोलायला झालं तर असं म्हणतात काय काय जणं की जर मुलगा असेल तर तो नवव्या महिन्याची फक्त सावली घेतो, सावली मीन्स म्हणजे एक आठवडा वगैरे घेतो, एक आठवड्यामध्ये तो होऊन जातो. पण माझ्या बाबतीत असं काही घडलेलं नाही, कारण की आता मला नववा महिना लागून दोन आठवडे झालेले आहेत. म्हणजे माझं इथे आता बघायला गेलं तर असं अंदाजे थर्टी सिक्स वीक्स माझं हे चालू आहे आणि अजूनपर्यंत तरी माझी डिलिव्हरी वगैरे झालेली नाही आहे. त्याचे काही सिम्पटम्स मला आलेलेच नाही आहेत की माझी डिलिव्हरी होईल म्हणून.
तर हा जो माझा पॉईंट आहे तो जातोय बेबी गर्लकडे, कारण की बेबी गर्ल असेल तर ती फोर्टी वीकपर्यंत ती तिच्या पूर्ण नऊ महिने नऊ दिवस घेईलच असं मला वाटतं. आणि जर मुलगा असेल तर मला आत्तापर्यंत डिलिव्हरी म्हणजे झाली असती. तर हे किती खरं किती खोटं तुम्हाला लवकरच समजणार आहे. पण म्हणतात ना की हा जो विषय तो आपण एक गंमत म्हणून केलेली आहे, याचा सायन्ससोबत आपण काहीही कुठेही कनेक्टिव्हिटी केलेली <coughs> नाही आहे. एक तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं गंमत म्हणून आणि जुन्या लोकांच्या जुन्या परंपरा म्हणून मी तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर केलेला आहे. तर माझा हा जो पॉईंट आहे तो बेबी गर्लकडे गेलेला आहे. तर तुम्ही आता मला सांगा की बेबी गर्लला किती पॉईंट झाले आणि बेबी बॉयला किती पॉईंट झाले ते, <coughs> आणि जे माझ्या बाबतीत घडलं तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला माझा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा माझा जो जो ब्लॉग तुम्ही जो बघितला नसेल तो तो ब्लॉग पण तुम्ही बघा की माझ्या पोटाचा आकार असा का दिसत होता, त्याचं रिझन काय होतं आणि काय ते तुमच्यासोबत मी सगळं शेअर केलेलं आहे. तर ठीक आहे गाईज, तर असे पुढचे ब्लॉग तुम्ही बघत राहा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला माहीत पडेल की काय असणार आहे, अजून काय स्पेशल ब्लॉग काय येतील त्याच्यामध्ये, मला मुलगा होईल की मुलगी होईल, सीझर होणार की नॉर्मल होणार, सगळं सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुम्ही ते कंटिन्यू बघा नंतरला. तर तोपर्यंत सगळ्यांना tata, bye bye guys, love you.